सो so, आता आपण थोडीशी चर्चा करूयात एमसीए बद्दल सो so, थोडक्यात तुम्ही कसं एक्सप्लेन कराल नेमकं काय आहे एमसीए का मध्ये काय आता आपण बीसीए बीसीए समजून घेतलं पुढे जॉब करायचा आहे तर भरपूर जण बोलतात नाही बाबा तुला एमसीए करावंच लागेल त्याने तुला जास्त स्कोप आहे सो so, नेमकं एमसीए मध्ये काय शिकवलं जातं एमसीए जो आहे मास्टर ऑफ कम्प्युटर ऍप्लिकेशन दोन वर्षाचा पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्स आहे तो दोन वर्षाचा ज्याच्यामध्ये सेमिस्टर पॅटर्न असतं एमसीए हा कोर्स असा आहे ज्याच्यामध्ये कम्प्युटर स्किल म्हणजे टेक्निकल स्किल आणि मॅनेजमेंट स्किल या दोन्ही याचं कॉम्बिनेशन आहे आपण बघतो आजकाल विद्यार्थ्याला जर इंडस्ट्रीमध्ये तक धरायचा असेल किंवा पुढे काहीतरी करिअर धरायचं असेल तर त्याच्याकडे मॅनेजमेंट टेक्निकल स्किल बरोबर मॅनेजमेंट स्किल असणं पण गरजेचं आहे त्याबरोबर हे दोन्ही याचं कॉम्बिनेशन करून हा एमसीए कोर्स डिझाईन करण्यात आलेला आहे अशा पद्धतीने आणि एनी ग्रॅज्युएट आर्ट सायन्स कॉमर्स स्ट्रीममध्ये आलेला ज्यांनी बी ए बी कॉम बी एस सी केलेलं असेल बी सी एस बी सी ए केलेलं असेल तो एम सी ए ह्या कोर्सला इलिजिबल आहे प्रिव्हियस आधी खूप लोकांची शंका होती अशी की ट्वेल्थला मॅथमॅटिक असेल तरच आपण नाही का एम हा कोर्स करू शकतो पण रिसेंटली त्याच्यामध्ये काही अपग्रेडेशन झालेत जे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहित नाही आणि ज्याच्यामुळे त्यांची ही एम सी ए कोर्स करण्याची संधी चुकते तर मला ते सांगाव वाटेल की एनी ग्रॅज्युएट बी ए बीकॉम बीएससी बी आर्ट सायन्स कॉमर्स केलेला विद्यार्थी हा एम सी ए कोर्सला सी दिल्यानंतर इलिजिबल आहे ओके सो एम सी ए साठी सीईटी मात्र कंपल्सरी आहे सीईटी ही कंपल्सरी आहे थोडक्यात त्या सीईटी बद्दल काय सांगाल पण एम सी एच्या सीईटी बद्दल आपण काय सांगणार स्टेट कॉमन सी ई टी सेल जी आहे ती सी ई टी शेड्यूल करत असते त्याच्यासाठी एनरोलमेंट सीईटीचं फॉर्म फिल्ड करावा लागतो hmm. साधारणतः मार्च फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान ते फॉर्म असतात एमसीएला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर ही शुड बी अपियर टू द टी सी टीला तो अपिअर असलाच पाहिजे एक आणि एकच सीईटी होती hmm. एम hmm. सी एची ती सीईटी त्यांनी दिली, दिली पाहिजे तर तो त्याच्यामध्ये इलिजिबल आहे त्याचबरोबर जर तो कॅटेगरी म्हणजे ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर त्याला पन्नास टक्के कमीत कमी ग्रॅज्युएशनला पाहिजे आणि जर कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर मिनिमम फोर्टी फाय पर्सेंट त्याला ग्रॅज्युएशनला पाहिजे